हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत साबुदाणा पापड, तोही बटाटा घालून आणि दोन प्रकारे. चला तर मग सुरू करूया. अगदी साध्या आणि सोपी पद्धत आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग सुरू करूया. इथे मी अर्धा किलो साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. आपण खिचडीला जशी जसं साबुदाणा भिजवतो तसा आपण तो भिजवून ठेवला होता. तुम्ही बघू शकता हा छान भिजला गेला आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये टाकणार आहोत पाणी. जेवढा आपला साबुदाणा होता, भिजवलेला साबुदाणा, त्याच्या दुप्पट आपण पाणी टाकणार आहोत. म्हणून मी साबुदाणा काढून घेतला आहे आणि त्याच पातेल्याने आपण दोन पातेले पाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेऊया. आता हे पाणी आपण उकळायला ठेवणार आहोत. आता आपण त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. तुम्ही यात जिरेसुद्धा घालू शकता, पण जिऱ्याने पापडाचा कलर थोडासा पिवळसर येतो. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही जिरे टाकू शकता. आता आपण यामध्ये टाकूया भिजवलेला साबुदाणा. आता हे मिश्रण आपण सतत ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण हळूहळू घट्ट होत आलेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बटाटा. इथे मी अर्धा किलोसाठी अर्धा किलो बटाटे घेतले आहे. मी मोठे चार बटाटे घेतले आहे, ते साधारणतः अर्धा किलो असेल. आता आपण ते साळून घेऊया. बटाट्यावरचं साल आपण काढून घेणार आहोत. आणि पापड खूप छान दिसतात. आपण जेव्हा ते तळतो तेव्हा बटाटा वर दिसतो, तो खूप छान दिसतो, लागतो सुद्धा छान. आता आपण बटाटे किसून घेऊया. यासाठी मी घेतली आहे किसनी. आता आपण बटाटे किसून घेऊया. तुम्ही बघू शकता असा हा किस आपला रेडी झाला आहे. आता आपण तो पाण्यामध्ये ठेवणार आहोत.
किस आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून मग आपण यामध्ये टाकणार आहोत. आपलं साबुदाणा व्यवस्थित शिजत आहे. थोडासा शिजल्यानंतर आपण त्यात लगेचच बटाटा टाकणार आहोत. हा बटाटा मी दोन वेळा पाण्याने धुवून घेतला आहे. साबुदाणा थोडासा शिजल्यानंतरच बटाटा टाकायचा आहे, कारण बटाटा शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि बटाटा आणि साबुदाणा शिजेपर्यंत आपण हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. बटाटासुद्धा शिजला गेला आहे. आता आपण यातलं अर्ध मिश्रण काढून घेऊया, कारण आपण इथे दोन प्रकारे sabudana papad बघणार आहोत. अर्ध्या मिश्रणाचे आपण पापड बनवून घेऊया. छोट्याशा चमच्याने प्लास्टिकच्या कागदवर आपण ते टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता त्यावर तो बटाटा किती छान दिसत आहे. नक्की घरी ट्राय करून बघा. आता आपण दुसरा प्रकार बघूया. त्याच मिश्रणामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार लाल तिखट. मी मिरच्या मिक्सरमधून बारीक करून घेतल्या आहे. खूप बारीक पावडर न करता थोडीशी जाडसरच ठेवली आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया एक चमचाभर साखर. आपण मीठ ऑलरेडी आधी टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ टाकायची गरज नाही. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि तीन ते चार मिनटं हे मिश्रण आपण सतत ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता छान कलरही आला आहे. साखरेने खूप छान चव येते.
आपलं दुसऱ्या प्रकारचं मिश्रण रेडी झालं आहे. आता आपण पापड बनवून घेऊया. एका पापडासाठी एक छोटा चमचा मिश्रण पुरेसं होतं. आता हे पापड आपण उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेणार आहोत. हे पापड वर्षभर वर्षभर सहज टिकतात. तुम्ही बघू शकता हे पापड वाळल्यानंतर असे दिसतात, छान ट्रान्सपरंट होतात. नक्की घरी ट्राय करून बघा. हे पापड उन्हामध्ये वाळवून हवाबंद डब्यामध्ये ठेवा, वर्षभर सहज टिकतील. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कळवायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.